मंडळी, गाडी मग ती दुचाकी असो की चारचाकी, वेळ काळानुसार तिची गरज ही सर्वांना असतेच. पूर्वी वाहतुकीसाठी बैलगाडी असायची, नंतर हळूहळू वाहन क्षेत्रात बदल झाले आणि लोकांच्याकडे दुचाकी आणि चारचाकी या यायला लागल्या. याच गाड्यांमुळे अनेक कामे सोपीही झाली, सोबत वेळेची बचत व्हायला लागली आणि आता तर इलेक्ट्रॉनिक वाहनांचा पर्याय सुद्धा लोकांसमोर आला आहे. मात्र गाडी पेट्रोल, डिझेल, सीएनजी असो किंवा इलेक्ट्रॉनिक, ती घेताना कॅश देऊन घ्यावी की लोनवर घ्यावी यावरून गाडी घेणाऱ्याचे मत वेळ परिस्थितीनुसार असते. पूर्वी ठराविकच गाड्या असायच्या, मात्र आता प्रत्येक सेगमेंटमध्ये विविध गाड्यांचे प्रकार आल्याने गाडी घेणाऱ्याला भरपूर प्रकार गाड्यांचे पाहायला मिळतात. मात्र गाडी घेत असताना नेमकी त्याला कोणती प्रोसेस सोपी पडेल, कॅश देऊन गाडी घेणं की लोन करून गाडी घेणं, नेमकं यातलं फायदेशीर काय, यावर आपण सविस्तर माहिती घेऊयात. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, सर्वप्रथम आपण कॅश देऊन गाडी घेतानाचे फायदे पाहूयात. मंडळी, कॅश देऊन गाडी घेणं या प्रोसेसमध्ये बऱ्याच गोष्टी सोप्या होतात. गाडी खरेदी करणाऱ्याला जास्त कागदपत्रांची दगदग होत नाही. बँकेच्या चकरा मारणे, बँक एजंटला भेटणे, इन्शुरन्सवाल्यांना भेटणे हे सर्व करावं लागत नाही. काही मोजक्या कागदपत्रांची पूर्तता करून तुम्ही फार वेळ न घालवता पूर्ण पैसे देऊन गाडीचा ताबा कमी वेळात तुमच्याकडे घेऊ शकता. तसेच कॅश देऊन गाडी घेताना तुम्हाला लोन सारखे वेगळे व्याज हे भरावे लागत नाही. कॅशमुळे तुमच्या सिबिल स्कोअरलाही काही होत नाही. इन्शुरन्स टॅक्स वगैरेची पूर्तता करून तुम्ही तुमची गाडी लगेच ताब्यात घेता येते. यात समजा तुम्हाला शोरूम मधून इन्शुरन्स करायचा नसेल तर तो तुम्ही बाहेरून कोणाकडूनही करू शकता. कॅश देऊन गाडी घेण्याचा अजून एक फायदा म्हणजे समजा तुम्हाला काही काळाने नवी गाडी घ्यायची आहे तर तुमचं हे आधीचं वाहन तुम्ही लगेच विकू शकता, कारण यावर कसलेही कर्ज नसते. तसेच लोनमध्ये जे होतं ते इथे होत नाही. जसं की कॅश देऊन गाडी घेतल्याने बँकेने गाडी ताब्यात घेण्याचा प्रकार हा इथे होत नाही. आता कॅश देऊन गाडी घेताना जे काही तोटेही आपण जरूर जाणून घेऊयात. कॅश देऊन गाडी घेतल्यामुळे तुम्हाला बजेट लिमिटेडच गाडी मिळते. म्हणजे की जर तुमच्याकडे दहा लाखाचे बजेट आहे तर तुम्ही दहा लाखाची फोर सीटर गाडी घेऊ शकता, कारण तुमच्याकडे असणारी कॅश ही तितकीच असते. वरची रक्कम जी असेल ती तुम्हाला बजेट लिमिटेड असल्यानं देता येत नाही. यामुळे जी तुमच्याकडे कॅश आहे त्याच रेंजची गाडी तुम्ही घेता. याचा दुसरा तोटा असा की तुमच्याकडील सेव्हिंग्जमध्ये ही घट होते. रोख प्रकारात गाडी घेतल्याने तुमच्याकडील सेव्हिंग्ज या कमी होतात. यामुळे पुढे आर्थिक हातभारालाही थोडी कमतरताही जाणवू शकते. त्यामुळे कॅश देऊन गाडी घेताना तुमच्याकडील शिल्लक रक्कम कमी होणार नाही ना, याची काळजी घेणं फार गरजेचं असतं. यापुढचा तोटा असा की तुम्हाला कॅश देऊनच गाडी घ्यायची असेल तर त्यासाठी वेळेत कॅश तुमच्याकडे साठली नाही आणि ठराविक वेळेच्या नंतर कॅश तुमच्याकडे साठली तर तोपर्यंत गाड्यांची किंमत ही वाढलेली असू शकते. यामुळे बजेटपेक्षा जास्त काही रक्कम कॅशमध्ये तुम्हाला ही द्यावी लागते. आता आपण लोन प्रकाराकडे वळूयात. त्यामध्ये आपण लोनवर गाडी घेतानाचे फायदे बघूयात.
लोनमुळे तुम्ही तुम्हाला हव्या त्या रकमेची गाडी घेऊ शकता. जी कॅशमध्ये गाडी घेताना लिमिटेशन्स येतात ते इथे येत नाहीत. दहा लाख, बारा लाख ते अगदी हव्या त्या रकमेची गाडी तुम्ही लोनच्या माध्यमातूनही घेऊ शकता. याच्यात दुसरा सर्वात मोठा फायदा हा आहे की तुमच्याकडे असणारी सेव्हिंग ही सेफ राहते. म्हणजे कशी, तर लोन केल्यामुळे तुमच्याकडील असणाऱ्या पैशाला धक्का लागत नाही. लोनमुळे तुम्ही तुमच्या कामातून त्या गाडीचे हप्ते फेडत राहता आणि जे तुमच्याकडे सेव्हिंग आहेत ते जर दुसऱ्या ठिकाणी तुम्ही कुठे गुंतवले तर त्यातूनही तुम्हाला फायदा होत राहतो व त्यातूनही तुम्ही हे गाडीचे लोन फेडू शकता. तसेच तुमच्याकडील पैसे न गुंतवताही लोनमुळे तुम्ही गाडीचे मालक बनता. याचा तिसरा फायदा असा की गाडीच्या किमती या वाढत राहतात, म्हणून लोनवर जर गाडी घेतली असता तुम्हाला गाडीला ज्यादा पैसे मोजावे लागत नाहीत. हे झाले लोनवर गाडी घेण्याचे फायदे. आता आपण याचे तोटे पाहूयात. मंडळी, लोनवर गाडी घेताना बँक असेल किंवा फायनान्स कंपनी असतील यांच्याकडे तुम्हाला भरपूर कागदपत्रे द्यावी लागतात. त्यात तुमच्यावर आधी कोणतं कर्ज आहे का, तुमचा सिबिल स्कोअर काय आहे, तुम्ही काही फायनान्स वगैरे केलाय का, तसेच इन्कम प्रूफ असेल किंवा यासारख्या बऱ्याच गोष्टी तुम्हाला बँकेला ह्या दाखवाव्या लागतात. त्यानंतर मग तुम्हाला लोन मंजूर होते. यात पुन्हा कुठल्या बँकेचा किती व्याजदर आहे वगैरे याही गोष्टीमुळे तुम्हाला गाडीच्या मूळ रकमेच्याही जास्त म्हणजे जवळजवळ दोन ते अडीच लाख रुपये हे ज्यादा द्यावे लागतात. यात अजून एक मुद्दा म्हणजे समजा तुम्हाला लोन घेऊन खरेदी केलेली गाडी विकायची असेल तर त्यासाठी आधी तुम्हाला सर्व लोन हे भरावे लागते, मग तुम्हाला ती गाडी विकता येते. यासोबतच जर तुमच्याकडून जर लोन फेडले गेले नाही तर बँक ती गाडी ओढून घेऊ शकते. यामुळे तुमचा सिबिल स्कोअरही कमी होतो. यात अजून एक मुद्दा असा की जर तुम्हाला लोन मार्फत गाडी घ्यायची असेल तर जिथून लोन घेताय त्या बँकेचा व्याजदर हा कमीत कमी असला तर तुम्हाला हप्ते फेडताना त्याचा फायदा होतो, नाहीतर मग जास्त व्याजदर असेल तर त्या अतिरिक्त पैशांचा भुर्दंड तुमच्यावर बसेल. मंडळी, हे होते लोन आणि कॅश प्रकारातून गाडी खरेदी करण्याचे फायदे व तोटे. तुम्हाला यावर काय वाटतं? गाडी कॅशवर घ्यावी की लोनवर घ्यावी? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकला पाहत असाल तर आपल्या Vishaych Bhari एफ बी या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.